नमस्कार, आपण दोन हजार पंचवीसमध्ये पोलीस भरतीला जे काही प्रश्न आलेले आहेत ते बघत आहोत. त्यामध्ये आज आपला भाग पाच चालू आहे. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न आहे, रोशा जातीचे गवत रोशा जातीचे गवत राज्यात कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर आढळते? तर धुळे, नंदुरबार, जळगाव. ठीक आहे. सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यात. चंदनापुरी घाट कोठून कोठे जाताना लागतो? तर पुणे, नाशिक. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? तीन जानेवारी अठराशे एकतीस. T twenty cricket world cup दोन हजार चोवीससाठी कोणता देश यजमान होता? अमेरिका. अभिनव बिंद्रा हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? नेमबाजी. तराजूचे कार्य कशानुसार चालते? परिवलनाचे तत्व यानुसार. सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? One twenty by eighty M M of H G. Sant Chokhamela यांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर मंगळवेढा. पंडित हरिप्रसाद चौरसिया कोणते वाद्य वाजविण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर बासरी. संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? तर पुरंदर. आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय कोठे आहे? हेग या ठिकाणी. धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड जिल्ह्यात. महसूल खात्याचे ग्रामस्तरावरील दप्तर कोण सांभाळते? तर तलाठी. डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर पंडित जवाहरलाल नेहरू. भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला? तर दोन हजार पाच या साली. ठीक आहे. कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? तर ए टी एस म्हणजे काय? Anti terrorism squad. याच्यावर दोन प्रश्न आलेले आहेत बघा पुढे. महाराष्ट्र पोलीस प्रशासनात गुन्हे नोंद करण्याकरिता कोणत्या प्रणालीचा वापर करतात? तर C C T N S, त्याचा फुल फॉर्म आहे crime and criminal tracking network and system. C C T N S बघा, पुन्हा सांगते, इथे मी लिहिलेलं आहे वरती बघा, crime and criminal tracking network and system. ठीक आहे, पुढे बघा, पोलीस पाटलांची नेमणूक कोणता विभाग करतं किंवा करतो? तर महसूल विभाग. लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? थेम्स. गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? सिंह. भारतीय हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? Doctor M S Swaminathan. Jain धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्र राज्यात कोठे उभारण्यात आली आहे? तर मांगीतुंगी या ठिकाणी. दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून पुराव्यासंदर्भात कोणता फौजदारी कायदा अस्तित्वात आला? तर भारतीय न्याय संहिता. ठीक आहे, भारतीय न्याय संहिता. एक मिनिट.
बरं, इथे थोडा डाऊट आहे मला, मी स्टार करून ठेवते, कारण त्यांनी म्हटलं काय बघा, दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून पुराव्यासंदर्भात म्हटले ना त्यांनी, पुराव्यासंदर्भात कोणता इथे फौजदारी कायदा अस्तित्वात आला असंही म्हटलंय, आणि इथे म्हटलंय भारतीय न्यायसंहिता. आता भारतीय न्यायसंहिता म्हटलं तर मग इंग्लिशमध्ये तो आपला इंडियन पिनल कोड होतो, बरोबर, अठराशे साठचा. जर फौजदारी आपण विचार केला तर क्रिमिनल प्रोसिजर कोड होतो आणि पुराव्या पुराव्याशी रिलेटेड एव्हिडन्स ॲक्ट होतो. म्हणजे हे तर उत्तर मला याचं वाटत नाही आहे तसं, पण बघा तुम्ही आता लक्षात ठेवा, माझ्या दृष्टीने याचं उत्तर असेल भारतीय साक्ष्य अधिनियम, बी एस ए, भारतीय साक्ष्य अधिनियम म्हणजे काय, इंडियन एव्हिडन्स ॲक्ट. जस्ट बघा काय पुढे, पण लक्षात राहू द्या, ठीक आहे. हे बघा इथे नवीन कायदे जे झाले ना एक जुलै दोन हजार ते चोवीसपासून ते अंमलात आले. कोणते कोणते? बी एन एस म्हणजे भारतीय न्यायसंहिता, बी एन एस एस म्हणजे भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि बी एस ए म्हणजे भारतीय साक्ष्य अधिनियम. हे एक जुलै दोन हजार चोवीसपासून अंमलात आलेले आहेत. ठीक आहे, पुढे बघा, भारतीय न्यायसंहितेनुसार खून करणे या गुन्ह्याच्या शिक्षेचे कलम कोणते? तर कलम एकशे तीन आहे. पुढे बघा, राजवाड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर कोलकाता. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? तर राष्ट्रीय युवक दिन. त्यांचा जन्म कधी झालेला आहे? बारा जानेवारी, आणि तो दिवस राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. रेमन मॅगसेसे पुरस्कार हा रेमन मॅगसेसे यांच्या स्मृती प्रित्यर्थ एकोणावीसशे अठ्ठावन्नपासून दिला जातो. ते कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर फिलिपाईन्स. समर ऑलिम्पिक गेम्स दोन हजार चोवीस कुठे होणार आहेत? तर पॅरिस. आता ही दोन हजार पंचवीसला आलेले प्रश्न आहे, पण असं का विचारलं हे मला माहिती नाही की दोन हजार चोवीस कुठे होणार आहेत किंवा कुठे झाले असं विचारू शकत होते, पण इथे बघा पॅरिस लिहिलेलं आहे, म्हणजे कुठे होणार आहेत असं विचारलं आहे. हं, मराठी सत्तेचा उत्कर्ष, the rise of Maratha power या ग्रंथाचे कर्ते कोण आहेत? महादेव गोविंद रानडे. पुढे बघा, भारतीय घटना दुरुस्तीचे अधिकार कोणास आहेत? कायदे मंडळास. पुढे बघा, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मस्थळ नाशिक जिल्ह्यात कोठे आहे? तर भगूर. त्रिंगलवाडी किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? तर इगतपुरी तालुक्यात. ठीक आहे, पुढे बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर कोयना, जो सातारा जिल्ह्यात आहे. भारताचे एकोणतीसावे राज्य कोणते आहे? तर तेलंगणा. स्थापना कधी? दोन जून दोन हजार चौदा, दोन जून दोन हजार चौदा. नक्षलबारी हे गाव कोणत्या राज्यामध्ये आहे? पश्चिम बंगालमध्ये. बाबरी मशीद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला होता? तर माजी न्यायाधीश बी एन श्रीकृष्ण आयोग. ठीक आहे. बाबरी मशीद पाडल्यानंतर जी दंगल उसळली होती त्याच्या चौकशीसाठी जो आयोग नेमला होता तो आयोग कोणता होता? माजी न्यायाधीश बी एन श्रीकृष्ण आयोग. ठीक आहे. पुढे बघा, तात्या टोपे यांचा जन्म कुठे झाला? तर येवला या ठिकाणी, नाशिक जिल्ह्यात. ठीक आहे. प्रकाशाचा वेग किती असतो? तीन लाख किलोमीटर प्रति सेकंद. भारताचे सध्याचे नवनियुक्त लक्ष लष्कर प्रमुख कोण आहेत? जनरल उपेंद्र द्विवेदी. भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमाअंतर्गत वाढवण बंदरावर एक मेगा पोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पालघर जिल्ह्यात आहे. ठीक आहे. पुढे बघा, चॅट जी पी टी म्हणजे काय आहे? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबोट. अटल सेतू हा मुंबईचा सहा लेन एक्सप्रेस हायवे आहे. तो मुंबईला कोणत्या शहराशी जोडतो? तर नवी मुंबईशी. ठीक आहे. डार्क वेब काय आहे? सर्वेलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. डार्क वेब काय आहे? सर्वेलन्सपासून लांब असणारे इंटरनेट. ए टी एस कशाचा शॉर्ट फॉर्म आहे? Anti terrorism squad. याच्याशी रिलेटेड आपण एक प्रश्न ऑलरेडी बघितला, कोणता होता तो? कोणते दल केंद्रीय पोलीस दल या प्रकारात मोडत नाही? तर ए टी एस. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण आज हे प्रश्न बघितले आहेत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.